डोंबिवलीच्या सध्या वादग्रस्त ठरलेल्या कथित फिनशार्प को ऑपरेटिव्ह बँकवर आता कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला जाण्याची शक्यता आहे. तथाकथित संचालक मंडळावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. ज्येष्ठ बँकिंग तज्ज्ञ आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक प्रशासक, राज्याच्या सहकार परिषदेचे अध्यक्ष vidyadhar anaskar यांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. सहकार विभाग, रिझर्व्ह बँक, पोलीस प्रशासन, आर्थिक गुन्हे शाखा अशा विविध पातळीवर अनास्कर यांनी तक्रारी करून या प्रकरण संदर्भात शासनाला वेळीच कारवाई करण्यास सांगितले आहे. तथाकथित बँककडे कोणतीही परवानगी नाही, हा फसवणुकीचा एक प्रकार असल्याचे अनास्कर यांचे म्हणणे आहे. या संदर्भात जनवाणीने vidyadhar anaskar यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांची भूमिका जाणून घेतली.
हॅलो,
हां हां vidyadhar anaskar सर का?
हां बोलतोय बोल.
हां सर, मी गणेश ठाकूर बोलतोय जनवाणीमधनं.
हां साहेब बोला बोला.
हां तर सर, मी तुम्हाला कॉल याच्यासाठी केला की डोंबिवलीमध्ये जी फिनशार्प कोऑपरेटिव्ह बँकेच्या संदर्भामध्ये एक मोठं गदारोळ उठलेलं आहे आणि त्या संदर्भात सर तुम्ही काही तक्रारी सुद्धा दाखल केल्या आहेत पोलीस स्टेशनला आणि राज्य सरकार.
हो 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 हो
तर मला त्याच्या संदर्भात सर डिटेल तुमच्याकडनं माहिती हवी होती. आणि सर मी हा कॉल रेकॉर्ड करतोय, तर चालेल ना?
नाही हां हो करा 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 करा, काही हरकत नाही.
काही हरकत? हां ओके. हां तर सर मला तुमची
सर्वप्रथम आम्हाला ज्यावेळी समजलं, तुम्हाला uday karve साहेबांनी पण त्यामध्ये लक्ष घातलं होतं.
हां हो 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 त्यांची ते हां
हां, त्यावेळी मला आम्हाला समजलं, त्यावेळी आम्ही राज्य बँक हीच एक पालकत्व या सहकार क्षेत्राचं पालकत्व स्वीकारलेली बँक आहे असं म्हणून आमची जबाबदारी म्हणून आम्ही ठाणे आयुक्तांना हे तीस एक रोजी एक पत्र देऊन तक्रार दाखल केली.
हां हां ओके.
नंतर आम्हाला काही फीडबॅक मिळेना म्हणून आम्ही पाच तारखेला परत एकदा डोंबिवली पोलीस स्टेशनला, कंचन पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली.
हं. अच्छा ओके.
त्याच्यानंतर आम्ही मी माझ्या स्टाफला, राज्य बँकेच्या स्टाफला तिथं पाठवलं, त्यांची सगळी पाहणी केली.
हं. हं.
आणि एकंदरीत आम्हाला असं आढळलं की हे बनावट बँक आहे, बोगस डॉक्युमेंट्स आहे.
हं. हं.
त्यामुळे मी सहकार आयुक्तांशी बोललो, सहकार आयुक्तांना ते पाठवलं.
हं, हं.
सहकार आयुक्तांनी त्यांच्या रेकॉर्डला कन्फर्म केलं की अशा प्रकारची कोणतीही संस्था ही नोंदणी झालेली नाही सहकार कायद्यान्वये.
हं. हं, हं.
त्यामुळे त्यांनी कन्फर्म केल्यानंतर त्यांनी त्या भागाचे रजिस्ट्रार जे आहेत डी डी आर राम कुलकर्णी म्हणून डी डी आर आहेत, त्यांना सांगितलं.
हं. हं, हं. हां, हां.
त्या राम कुलकर्णींनी एक नोटीस त्या तथाकथित बँकेला दिली आणि त्यांनी सांगितलं ही कागदपत्र तुम्ही आमच्याकडं दाखल करा करा.
हां. हं.
ती दाखल त्या बँकेने ती का कागदपत्र त्यांच्याकडे दाखल केली नाहीत म्हणून राम कुलकर्णींनी स्वतः त्यांना नोटीस दिल्यानंतर सहकार खात्याला तसं कळवलं.
ओके. हं, हं.
नंतर आम्ही माझ्या राज्य बँकेचे दोन सेवक हे स्वतः पोलीस स्टेशनला गेले. तिथे एक मॅडम होत्या एपीआय, त्या मॅडमनी त्यांना घेऊन त्या कन्सर्न त्या बँकेला भेट दिली. तिथल्या लोकांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवलं आणि बुजवी चौ चौकशी केली. त्याच्यानंतर त्यांना परत सोडून दिलं. त्याच्यानंतर आम्ही परत एकदा ते हाय लेवलला, म्हणजे मी सीएम साहेबांना पण निरोप पाठवला, नंतर मी वरिष्ठ लेवलला पण ते हे केलं. मुंबईचे सीपी आहेत त्यांच्याशी बोललो, विवेक फणसळकर माझे मित्र आहेत. नंतर मी सगळं वर्तुळ चक्र हल्ल्यानंतर परत मला पोलिसांकडून फोन आले, तिथले पी आयचा, डीसीपींचा, म्हणजे हे बाबा हे बोगस आहे की या लोकांना तुम्ही जर पळायची संधी देऊ नका, त्यांना डिटेन करा. त्यांना समजलं की बाबा आपल्या विरुद्ध अशी जी चौकशी होत होतीये तर कदाचित ते ॲब्स्कॉन्ड व्हायची शक्यता आहे. आणि पूर्ण पोलिसांनी पण ते पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि आज डोंबिवली पी पी आयनी रिझर्व्ह बँकेला पत्र पाठवलेलं आहे आणि त्याच्याबरोबर सगळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यांनी आरबीआयला पाठवलेली आहेत. आरबीआय कडून त्यांना लवकरात लवकर एक लेखी उत्तर येईल. आणि अनऑफिशियली आरबीआयने कन्फर्म केलेलं आहे की अशी कोणती बँक बँकेला रिझर्व्ह बँकेने लायसन्स दिलेलं नाही. आणि तुमची जी मुलाखत वाचली, त्या तुम्ही जे मुलाखत ऐकली, तुम्ही त्या कोणाच्या तरी त्यांच्या बँकेच्या संबंधित मुलाखत घेतली, हा हा अशा प्रकारचं कोणत्याही कायद्यामध्ये बदल झालेला नाही. केंद्रीय सहकार रजिस्ट्रारला बँकेचं लायसन्स देण्याचा अधिकार नाही. बँकेचं लायसन्स देण्याचा अधिकार एकमेव फक्त आणि फक्त रिझर्व्ह बँकेलाच आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं संपूर्ण चुकीचं आहे. असं कोणत्याही प्रकारे मल्टी स्टेट रजिस्ट्रारला किंवा त्यांनी सांगितलं की केंद्रीय असं स्तरावरून आम्हाला हे झालंय ते झालंय, बरं खूप मोठ्या लोकांची त्यांनी नावं घेतली त्यामध्ये, पण अशा प्रकारचं कोणत्याही कायद्यामध्ये लायसन्सिंगच्या बाबतीमध्ये बदल झालेला नाही. एकंदरीत सगळा गोषवारा जर बघितला तरी बनावट बँक आहे याला शंभर टक्के खात्री होते. आणि विशिष्ट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित आमचे रजिस्ट्रार त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करतील आणि त्याबद्दल कोणतेही दुमत नाही. त्यामुळे अशा प्रकारे नागरिकांनी अशा बँकांपासून सावध राहावं. आणि या अनेक अनेक ठिकाणी हे झाल्यानंतर मला काही लोकांचे फोन आले की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बँक हा शब्द वापरून काही संस्था चालू आहेत. मी त्यांना सांगितलंय त्याचे फोटोग्राफ काढून आम्हाला द्या, आम्ही ताबडतोब वरिष्ठ लेवलला त्याची चौकशी सुरू करू. त्यामुळे ही बँक बोगस आहे शंभर टक्के.
Okay okay. परंतु म्हणजे याच्यामध्ये सर पोलिसांनी आधी थोडंसं हे केलं का मागे पुढे म्हणजे?
नाही नाही, त्यांना त्याचा ग्रीव्हन्स एवढा वाटला नसेल. त्यांना आम्ही तीस तीस एकला तक्रार केली.
हा हा.
त्याच्यानंतर पाच दिव दिवसात आम्हाला काहीच हालचाल दिसली नाही, म्हणून आम्ही पाच तारखेला परत डोंबिवली पोलीस स्टेशनला केली.
हा हा. अच्छा.
नंतर मी माझ्या स्टाफला त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांनी त्यांनी त्या कन्सर्न मॅडमशी बोललो मी, तुम्ही त्याला सोडून द्यायला नको होतं.
ओके. हम्म. हम्म.
पण मग परत मी माझ्या स्टाफला पा पाठवलं.
हम्म.
नंतर मी सगळीकडनं एक हे केल्यानंतर मला त्यांच्या पी आयचं नंतर पी आयने एक दिवस मी मेसेज केला तरी माझी त्यांचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. पण दुसऱ्या दिवशी त्यांचा मला फोन आला, मी नागपूरला होत होतो आणि फोन आल्यानंतर त्यांनी मला व्यवस्थित स सहकार्य केलं आम्हाला आणि मी माझा स्टाफ त्यांच्याबरोबर दिला होता
हम्म. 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 हम्म.
पोलिसांना. माझा स्टाफ ऑल्सो त्यांच्याबरोबर जाऊन माझ्या स्टाफनी पण त्या बँके पोलिसांबरोबर माझा स्टाफ पण होता तिथं.
हा हा.
त्यामुळे नंतर ती चक्र आता सुरळीत डी सी बी साहेबांचं पण माझं बोलणं झालं, ते प्रॉपर ॲक्शन घेत आहेत आणि योग्य तो कन्फर्मेशन झालं आर बी आयकडून, लायसन्सिंग अथॉरिटीकडून, तर त्यांनी मला ॲश्युरन्स दिलेला आहे की आम्ही गुन्हा दाखल करू.
हम्म. अच्छा. अच्छा, म्हणजे जर रिझर्व्ह बँकेने त्यांना कळवलं की हे सगळं बोगस आहे तर पोलिसांनी आश्वासन दिले गुन्हा दिला दाखल करू.
हां, ती गुन्हा दाखल, हो, गुन्हा गुन्हा दाखल होईल त्यांच्यावर.
याची चौकशी आर्थिक गुन्हे शाखा वगैरे काही असं काही आहे का तुमची?
हां, तर मी रिक्वेस्ट केलेली आहे.
हा.
आम्ही महाराष्ट्र जे आय जी आहेत इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगचे, आणि यांनी त्यांना मी रिक्वेस्ट केली की ही जी केस आहे आर्थिक गुन्हे शाखेकडे तुम्ही वर्ग करा, कारण का हे त्या अजून डीपली तपास होणं आवश्यक आहे.
हा हा. हा हा. हा.
कारण का अशा प्रकारे त्या चार डायरेक्टर आमच्या सहकारी बँकांमध्ये कधी चार डायरेक्टर नसतात. नाव असतं तर सगळ्यात पहिल्यांदा आमच्या अध्यक्षांचं नाव असतं, उपाध्यक्ष असतात, ऑफिस बेरर असतात.
हम्म.
त्यामुळे प्रथम दर्शनीच ते फिशी वाटलं आम्हाला आणि त्यामुळे म्हणून आम्ही ती जास्तीत जास्त त्यामध्ये आणि उदयजींचे पण त्यामध्ये त्यांना पण ते अनुभव आला होता, त्यांचा डाऊट होताच, त्यामुळं ते ई ओ डब्ल्यूकडे ही केस जावी अशी आपण विनंती केलेली आहे.
हम्म. हम्म. हं, हं, हं. हं. ओके. सर, मी त्यांचे जे डायरेक्टर आहेत सतीश पाटील, त्यांच्याशी मी मुलाखत घेतली, तुम्ही आता मी उल्लेख केला तर तर त्यांचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकारने बरेच नियम बदललेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ऑफिशियली अमित शहा वगैरे त्यांचे सहकार खातं आता त्यांच्याकडे असल्यामुळे बरेच निर्णय बदलल्याचा त्यांनी दावा केलेला आहे, तर त्याबाबत काय?
अजून काही? नाही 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 नाही. आश्चर्य आहे, आश्चर्य आहे. आम्ही या क्षेत्रामध्ये गेली कित्येक वर्ष आहोत आणि सतत या लॉ या बदलाशी आम्ही संपर्कात असतो, आम्हाला नॉलेज असतं.
हम्म. हं. हम्म.
अशा प्रकारे कोणताही कायदा बदलायचा असेल तर लोकसभेमध्ये बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये अमेंडमेंट करायला हवी आणि अशी कोणती आम्ही सुधारणा झालेली नाही.
हम्म. हा.
आणि एवढ्या मोठ्या व्यक्तींची जे नावं घेत आहे ते आश्चर्यकारक आहे.
हा, हा.
त्यासंबंधी मी काही बोलू शकत नाही, पण अशा प्रकारे कायद्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही.
हम्म. हम्म.
रिझर्व्ह बँकेने दोन हजार दोन नंतर कोणत्याही सहकारी बँकेला लायसन्स दिलेलं नाही आणि हे सत्य आहे.
हम्म. हा, हा.
त्यामुळे अशा प्रकारे लायसन्स मिळणंच कठीण दुरापास्त आहे.
अच्छा.
त्यामुळे ते सगळं बनावट आहे आणि सहकार खात्याने कन्फर्म केलेलं आहे.
अ, सर पण या संदर्भात
आम्ही राहू दे.
सर या संदर्भ सर या संदर्भात ना मी त्यांना प्रश्न विचारला होता, जो uday karve साहेबांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर लिहिला होता, जे आता तुम्ही सुद्धा पुनरुच्चार केला त्याचा, की रिझर्व्ह बँकेने दोन हजार दोन पासून दिलेली नाहीये, परंतु त्यांचा असा दावा आहे की हे यांची माहिती जुनी आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी एक मोबाईलमध्ये एक बँकेचं नाव घेतलं कुठल्या तरी.
हम्म. हम्म. हो. हम्म. नाही नाही, ते पण चुकीचं आहे. कुठली तरी तामिळनाडूची कुठली तरी ती आहे, ते नाही.
हा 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 हा
रिझर्व्ह बँकेने त्यांना काही ती जुनी बँक आहे आणि त्या बँकेला व्यवहार करायला रिझर्व्ह बँकेने बंदी घातलेली आहे.
हा हा
तामिळनाडूमध्ये अनेक ठिकाणी संस्थांना बँक हा शब्द वापरतात, त्यामुळे बँक हा शब्द वापरणं गुन्हा आहे.
हा
त्यामुळे ती रिझर्व्ह बँकेने लायसन्स दिलेली बँक नाही.
हा
तामिळनाडूमध्ये सगळ्या पतसंस्थांना बँक हा शब्द वापरला जातो, त्यामुळे ते चुकीचं आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे म्हणून त्यांनी ते दाखवलं का? आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दोनशे वीस ला या बॅ- दोनशे वीस म्हणजे सॉरी दोन हजार वीस साली या बँकेला परवानगी दिली, मग ही कशी दिली?
हो. नाही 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 ती बँक तिथं पतसंस्था तिथल्या कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटने ती परवानगी दिलेली आहे.
हा.
ती रिझर्व्ह बँकेने बँक म्हणून परवानगी दिलेली नाही. ते नाही,
अच्छा, तरी सुद्धा ते तिथे बँक म्हणून वापरतात.
चुकीचं चुकीचं आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. आणि सर एक ते डीओएस चा तुम्ही बोलला होतात त्या संदर्भात.
ओके. हा रिझ रिझ रिझर्व्ह बँकेचं एक डिपार्टमेंट आहे, ते इन्व्हेस्टिगेट कर, कर, करत असतं.
हा हा
त्या डिपार्टमेंटकडे पण ही माहिती गेलेली आहे.
हा हा
त्यामुळे डिपार्टमेंट ऑफ सर्व्हिलन्स त्यांचं एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटकडे पण ती माहिती गेलेली आहे, ते पण याची दखल घेतलेली आहे.
हा हा हा
रिझर्व्ह बँकेने जी दखल घेतली शंभर टक्के.
ओके. तर मग तुमची आता फायनल मागणी काय आहे या संदर्भामध्ये, म्हणजे नेमकं?
हा, फायनल मागणी काही नाही, यामुळे सहकार क्षेत्र बदनाम होत आहे.
हा
उद्या काही झालं तर एका सहकारी बँकेने बुडवलं अशा प्रकारे म्हणून संपूर्ण सहकार क्षेत्राला बदनामीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे ज्या यामध्ये तपास होणं आवश्यक आहे आणि खोलवर तपास होणं आवश्यक आहे आणि संबंधित जे जे कोण संबंधित आहे, कारण हे काय एकट्या दुकट्या व्यक्तीचं काम वाटत नाही.
हम्म, हम्म. हा हा
ज्या प्रकारे कॉलेज ऑफिस आहे, त्यांचं ब्रोशर आहे, ज्या ज्या यांनी संपूर्ण वेबसाईट त्यांची अचानक बंद होते काय, हे सगळं संशयास्पद आहे.
हा
त्यामुळे त्याचा खोल खोल तपासासाठी ही केस U W U W आम्ही आर्थिक गुन्हे शाखा म्हणतो त्यांच्याकडं देणं अपेक्षित आहे.
हा हा अच्छा. हा, ओके सर, धन्यवाद तुम्ही जनवाणीशी बोलल्याबद्दल.
Okay, thank you thank you.
okay.
दरम्यान या सर्व गदारोळामुळे डोंबिवली आगरकर पथावरील या बँकने आपल्या कार्यालय बाहेर एक नोटीस लावली आहे. बँकच्या कोणत्याही सेवा सध्या कार्यरत नसून सध्या रिझर्व्ह बँकच्या परवानगी प्रक्रिया बाकी असल्याचे या नोटीसमध्ये मान्य करण्यात आले आहे.
रिझर्व्ह बँक आता आपल्या सर्व्हिलन्स विभागातून काय अहवाल देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बँकच्या परवानगीबाबत तथा कथित कारभार आणि अस्तित्वबाबत कारवाईचे आदेश दिले गेल्यास आर्थिक गुन्हे शाखेला त्वरित कारवाई करावी लागेल, तरच अशी बनावट प्रकरण कमी होतील असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे.